हॅलो फ्रेंड्स, आपण हे आधी पाहिलेलं होतं पार्श्वनाथ मंदिर, जे की हजारो वर्षापूर्वीचं प्राचीन मंदिर होतं. त्या प्राचीन मंदिरापासून थोडंसं बाहेरून दोन पावलाच्या अंतरावर हे अल्लमप्रभूचं मंदिर आहे. खूप सुंदर असा परिसर आहे इथला पण. तुम्हाला मी हळूहळू सगळं दाखवायचा प्रयत्न करेल या व्हिडिओमार्फत. आपल्याला इथली काही जास्त माहिती वगैरे भेटलेली नसल्यामुळे मला जेवढं काही माहीत आहे मी ते तुमच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करेल. हे जे आहे, हा समोर जे पाहतो ना, हे छोटंसं नागोबाचं मंदिर आहे इथं. आणि हे मोठा आड आहे इथं. इथं मावशी त्या घागर वगैरे भरून गेले त्या. खूप खोल आहे बरं का. पण हे जे आहे बाहेरचा परिसर, जसं की भाजी मार्केट वगैरे आपल्या इथं असतात, तसं ग्रामीण भागात ते एकच व्यवसाय असतात, जिथे सगळे कपडे किंवा भाजी स सर्व प्रकारचे व्यवसाय इथं करतात. तुम्ही बघू शकतात, हा जे बाहेर आहे ना, हा रथ आहे. हे रथयात्रा काढताना रथाचा उपयोग करतात. हे आतल्या परिसरातलं आपण आपण जात आहेत आता मंदिरात. बघू शकता इथं सगळं फरशाचं जास्त स्ट्रक्चर आहे. हे बघा लाइटिंग वगैरे. मी इथं वीस वर्षापूर्वी आलते. वीस वर्षानंतर न बघते मी, खूप सुंदर असं बनवलं आहे मंदिर. पहिले काही एवढं नव्हतं आणि मला आठवते नाही, मी खूप लहान होते त्या टायमिंगला. हे बघा, मिनी महाद्वार म्हणलं तरी चालेल. अजून पणही असं काही आहेत प्राचीन मंदिरं जे आपल्याला बघायला भेटतील. चला हे बघूया आतमध्ये जाऊन. हे बघा, इतकं सुंदर आहे हे परिसर. हे इथं जे मंदिर आहे ना, हे आतमध्ये इथं पाच महादेवाचे रूप आहेत. आणि ते बाहेरून जे दिसतात शिखर जे आहेत पांढरे कलरचे, ते शिखर हे पाच महादेवावरचे पाच शिखर आहेत. रात्री खूप सुंदर दिसते ते, लाइटिंग वगैरे केली शिखरांना. हे आतमधले एवढं क्लिअर नाही दिसले महादेव, कारण की हे खिडकी आणि आतमध्ये भरपूर स्पेस आहे. त्यानंतर ना ते महादेवाची पिंड आहे. असं समोर बघितल्यानंतर ना दिसते ते. ते बघा, हे खूप सुंदर आहे. आतमध्ये खूप छान रचना केलेली आहे त्याची. आणि हे बघा, ही असे एकशे आठ महादेवाची पिंडी आहेत, जे की त्यांना आतमध्ये मस्त पूजा, सर्व महादेवाची पूजा रोजच्या रोज केली जाते. स्वस्तिक वगैरे अतिशय सुंदर बनवून घेतलेले आहेत गेट पण. मी तुम्हाला दाखवेल एक गेट ओपन असेल तर कुठलं. तसं तर सहसा इथं उघडण्याचा वगैरे परवानगी नाही आहे आपल्याला. हे बघू शकतात, खूप छान पद्धतीनं रचना केली आतमध्ये पण. एकशे आठ महादेवाची पिंडी आहेत, असं की ज्यांना प्रत्येक सेपरेट सेपरेट असं घर आहे, म्हणजे म्हणलं तरी मंदिर आहे, सॉरी.
हे पाहू शकतात, बल्ब आहे, महादेवाची पिंड आहे, खूप सुंदर एकदम. आणि हे जे कन्नडमध्ये नावं लिहिली आहेत का ते मला समजत नाहीत, कारण की मी मराठी आहे, कन्नड येत नाही मला. ज्यांना कोणाला येत असेल त्यांनी बघू शकतात, ते नाव वाचू शकतात की कुठले म्हणजे किती रूप आहेत किंवा काय नाव आहेत ते. हे आहे महादेवाची नंदी बाहेर आहे. आणि हा जो परिसर बघतायत ना, इथे सर्व यात्रेकरी किंवा रथयात्रेच्या टायमिंगला इथं गर्दी जेव्हा असते ती इथं लोकांना थांबण्यासाठी इथल्या इथं येणाऱ्या यात्रेकऱ्यांसाठी हे केलेलं आहे. हे बघा, हे पाच शिखर, हा मंदिराच्या बॅकसाईडचा परिसर आहे. हे बघा तुम्ही, खूप छान पद्धतीनं सजावट केलेली असते. प्रत्येक महादेवाची पूजा रोजच्या रोज करतात. एकशे आठ महादेव आहेत किंवा असं नाही की इथले पुजारी करत नाहीत किंवा काही नाही, पण रोज पूजा केलेली जाते असं मी ऐकलं आहे मी इथं गेल्यावर. हे बघू शकतात, हे नाव फक्त मला तुम्हाला सांगता येणार नाही कारण की मला कन्नड येत नाही. तुम्ही बघू शकता इतकी शांतता आहे इथं. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर. आणि हे जे आहेत ना लाइटिंग केलेलं पाच त्या टाकीच्या तिथं, हे बघा मी झूम करून दाखवते, ते पाच शिखर त्या अल्लमप्रभूच्या मंदिरातले आहेत. हे आहे ते ग्रामीण भाग. असं सिटीमध्ये बाहेर गेलात तर तर मित्रांनो, तुम्हाला ग्रामीण भाग किंवा अल्लमप्रभूचं मंदिर कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसं तर ग्रामीण भाग जो असतो एकदम शेत आजूबाजूला शेतातच गाव बसलेलं असतं जास्तीत जास्त तर. आणि हा खूप मोकळा परिसर आहे. इथं बाहेर थोडं गेलं की हा मुलगा बघा मक्याचे भजे विकत होता. आपल्या इथं बेसनाचे भजे असतात तसे इथं मक्याचे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि ते मला नक्की सांगा.